नमस्कार. तर आता बाजारामध्ये चांगला असा वाटाणा यायला लागलेला आहे आणि भरपूर प्रमाणात स्वस्तही आहे. तीस ते पस्तीस रुपये किलो हा मट वाटाणा मिळतो. भरपूर प्रमाणात तुम्ही घेतला की चार ते पाच किलो या दरम्यान तुम्ही जर वाटाणा घेतला तर तुम्हाला आरामात हा तीस पस्तीस रुपयेपर्यंत किलो देतात. तर अशा प्रकारे थोडा आणतानाच असा जूनचा आणायचा, म्हणजे हा वाटाणा वर्षभर टिकतो. वर्ष ते काय दोन वर्षसुद्धा अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर शेंगांची सालं बघा अशी थोडीशी वरून खरमुडे झालेले असतात. अशा प्रकारे हा वाटाणा आपल्याला घेऊन यायचा आहे. आता ह्या सगळ्या शेंगा मी सोलून घेणार आहे. जवळजवळ तीन किलो हा वाटाण्याच्या शेंगा आहेत. तर हाताने सोलून घ्यायच्या आहेत. कोणत्याही पाण्यात वगैरे घालून तुम्ही हा वाटाण्याच्या शेंगा सोलू नका, त्याने आपला वाटाणा हा खराब होऊ शकतो. तर हाताने जितक्या तुम्ही सोलून शेंगा हा स्टोअर करशील तितका वाटाणा हा स्टोअर छान राहतो. तर अशा प्रकारे हे वाटाण्याच्या शेंगा तुम्ही पाहू शकता किती छान आहेत.
करू का बंद?
तर सगळ्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला वाटाणा कसा स्टोअर करायचा आहे ते मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे इतक्या हा छान अशा वाटाण्याच्या शेंगा निघालेल्या आहेत. सगळे बी हे एकसारखे आहेत जवळजवळ. तर आपल्याला एखादा प्लॅस्टिकचा डबा घ्यायचा आहे, पण त्याआधी आपल्याला हे वाटाणे स्वच्छ सगळे करून घ्यायचे आहेत. यातले खराब जे बी असतात ते काढून टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये छोट्या छोट्या पिशव्यासुद्धा करून ठेवू शकता. अशा प्रकारे हे आपल्याला वाटाणे स्टोअर करून ठेवायचे आहेत. याला कोणत्याही प्रकारची प्रोसेस वगैरे न करतासुद्धा तुमचे वाटाणे वाटाण्याचा पुढचा सीझन येईपर्यंत तुम्ही आरामात हे वाटाणे खाऊ शकता. वर्ष ते दोन वर्ष आरामात हे वाटाणे टिकतात. तर ह्याच्या आधी स्टोअर केलेले तुम्हाला वाटाणे मी दाखवणार आहे. तर इथे बघू शकताय मी बिना प्रोसेस करता हे वाटाणे ठेवले होते. तर हे थोडे पाण्यात टाकले की जसे आपण बाहेरनं मटार विकत आणतो तसे त्या प्रकारे होतात हे वाटाणे. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर जवळजवळ माझे इथे तीन ते चार किलो वाटाणे हे स्टोअर करून ठेवलेले आहेत. इथे बघू शकताय की ते छान असे हिरवे गरगरीत आहेत आणि हे पाण्यामध्ये टाकल्यावर आणखीन गडद ह्याचा कलर होतो, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे स्टोअर केलेले वाटाणे होते ते टाकणार आहे. आता तुम्हाला हे वाटाणे स्टोअर करताना कोणतीही प्रोसेस न करता सुद्धा तुमचे वाटाणे टिकणार आहेत. पण तुम्ही एक काळजी घ्यायची आहे, याला पाण्याचा हात वगैरे बिलकुल लावायचा नाही, तरच तुमचे हे वाटाणे टिकतात. तर अशा प्रकारे हे डबे मी आता पॅक केलेले आहेत आणि जो आपला फ्रीझरचा कप्पा असतो त्यामध्ये आपल्याला हे वाटाणे ठेवून द्यायचे आहेत आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही काढून ह्याची तुम्ही मटर पनीर वगैरे बनवू शकता किंवा भाज्या वगैरे बनवू शकता. तर इथे माझा वाटाणा अशा प्रकारे मी स्टोअर केलेला आहे. तर आजची ही वाटाणा स्टोअर करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही पद्धत आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.